नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री योजना दूत भरतीबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, योजना दूत बनवण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, कोणती कागदपत्रे आवश्यक आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, चला आपण ह्या व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील होतकरू उमेदवारांना नोकरीची एक संधी सरकारतर्फे उपलब्ध करून देण्यात येत आहे. या योजनेत राज्यातील विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी योजना दूत भरती योजनेअंतर्गत एकूण 50,000 योजना दूतांची भरती केली जाणार आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे काम योजना दूतांचे असेल. या उपक्रमामुळे तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. तसेच योजना दूतांना दरमहा 10,000 रुपये वेतन दिले जाईल. ही आपल्यासाठी एक नोकरीची संधीच आहे. मित्रांनो, राज्य सरकारतर्फे राबवल्या जाणाऱ्या सामान्यापर्यंत पोचाव्यात यासाठी सरकारने मुख्यमंत्री योजना दूत हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत सरकारकडून काही तरुण तरुणींची निवड केली जाणार आहे. निवड केलेल्या योजनादूतांना सरकारच्या योजना सामान्यांना समजावून सांगायच्या आहेत. या कामासाठी सरकारतर्फे त्यांना प्रतिमहा 10,000 रुपये दिले जाणार आहेत. निवड झाल्यानंतर 6 महिन्यांसाठी तरुणांना हे मानधन दिले जाणार आहे. सरकार राज्यभरातून अशा 50,000 योजना दूतांची निवड करणार आहे. त्यासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. मित्रांनो, योजना दूत बनवण्यासाठी अर्ज करण्यासाठी काही सोप्या टिप्स सांगतो. मित्रांनो, सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, त्या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो. त्यानंतर सर्वप्रथम राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जा. ही लिंक खाली दिलेली आहे. नोंदणी करा. वेबसाईट नोंदणीसाठी फॉर्म भरा. आवश्यक असलेली माहिती जसे की नाव, तपशील, शैक्षणिक पात्रता आणि इतर आवश्यक माहिती भरा. नंतर माहिती व दस्तऐवज जमा करा. अर्ज करताना तुमची शैक्षणिक कागदपत्रे, ओळखपत्रे, फोटो आणि इतर संबंधित कागदपत्रे अपलोड करा.
मित्रांनो, अर्ज सादर करा. सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर आणि आवश्यक कागदपत्रे जोडल्यानंतर अर्ज सादर करा. त्यानंतर तपासणी आणि मुलाखत. अर्जाची तपासणी झाल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांची मुलाखत किंवा पुढील प्रक्रिया होईल. निवड प्रक्रिया कशी आहे? अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर निवडलेले उमेदवार योजना दूत म्हणून नियुक्त केले जातील आणि त्यांना कामाबाबतचे मार्गदर्शनसुद्धा दिले जाईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही अर्ज करताना शासकीय सूचनांचे आणि वेळापत्रकाचे पालन करणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया ह्याची निवड प्रक्रिया कशी आहे, ह्याचे निकष आणि फायदे काय आहेत. मित्रांनो, इच्छुक उमेदवाराला मुख्यमंत्री योजना दूत व्हायचे असेल तर त्याला विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठी आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, पदवीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, समक्ष यंत्रणेच्या सही शिक्क्यासह वैयक्तिक बँक खात्याचा तपशील असणे गरजेचे आहे. उमेदवारांना योजनादूताच्या, मित्रांनो, ही वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवतो, या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा आहे. मित्रांनो, यासाठी वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष वयोवर्ष गटातील उमेदवार पात्र असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता पाहू. मित्रांनो, यासाठी कोणत्याही शाखेचे किमान पदवीधर असावा. त्यानंतर उमेदवाराला संगणक ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. नंतर उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधाराला संलग्न असावे, म्हणजे बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणे गरजेचे आहे. त्यानंतर उमेदवार नोंदणी प्रक्रिया, योजना दूत पोर्टलवर उमेदवार नोंदणीवर क्लिक करा. त्यानंतर उमेदवाराचे उदित म्हणजे आधार क्रमांक प्रवेश करा आणि OTP आलेल्या फोनची पडताळणी करा. नंतर उमेदवार नोंदणी. मित्रांनो, यासाठी प्रत्यक्ष कामाचा अनुभव असणे गरजेचे आहे. त्यानंतर दलाचा भाग होण्याची संधी भेटेल. विद्या वेतनातून युवकांना आर्थिक सहाय्यसुद्धा मिळेल. त्यानंतर शिक्षणाबरोबरच कौशल्य विकाससुद्धा मिळेल. त्यानंतर सरकारी कामकाजाचा अनुभवसुद्धा मिळेल. तर मित्रांनो, ही सर्व माहिती योजनादूत भरतीची होती. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, या भरतीबद्दल काय अडचण असतील तर कमेंटमध्ये नक्की सुचवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.